गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज मी आलोय जिंतीला आणि माझ्यासोबत बघा ही, म्हणजे माझ्यासोबत ही नाही आली, पण बघा जिंतीचा इकडे एक गाडी, इथे एक गाडी, इथे एक गाडी, इकडे एक गाडी आणि इथे एक गाडी. इतकी जण, इतक्या गाड्या, इतक्या चपल्या इथं का आल्या जिंतीच्या आपल्या घरी? कारण आज आहे आपल्या माझ्या ताईची स्वीटीची चोरवटी, चोरून जी करायची असते ती. त्यामुळे बघा इथं किती जण आल्या, तर सगळी घरचीच आहे इथं, बाहेरचं कोण नाही, कारण चोरून ही चोरवटी करायची असते म्हणून. इकडे मम्मी पप्पा इथं.
किती निवांत.
<laughs> बघ पिल्ल्या, तू फोनवर बसलाय, तिकडे काय चाललंय? इथं बघा सगळे इथं आणि इथं चालली चोरवटी. सगळे इथं पेढ बिड्या चारतात. सगळं कसं डेकोरेशन केलंय बा, सगळी फुलं बिलं मी घेऊन आलतो बारामतीवरून.
पलीकडे हाताने चाल. पलीकडे, पलीकडे. इकडं बघा.
फोटो काढायचं चाललंय बा इकडे. इकडे व्हिडिओ काढतात, इकडे फोटो.
ती कटळत नाही हा.
काय काय पप्पांनी चाललं नाही. कुणाला व्हिडिओ कॉल केलाय?
पूजा मामीला आणि प्रियंका मामीला.
होय.
हा. पूजा मामीने उचललंच नाही.
व्हिडिओ कॉलवर त्यांचं बघायचं चाललंय.
हसा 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 हसा. चला झालं.
हा, इकडे फोटो.
तिच्याच हाताला हात लावा, ए, तिच्याच हाताला हात लावा.
ए आजी, ती बघ काय म्हणती.
चको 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 दर तांदळात पडचे चको.
बाळा, उजव्या हाताने चारायचा.
इकडं बघ, इकडं बघ.
इकडे बघ, चको. चको, इकडे बघ.
तिचं नाव चिकू का ते चिकूला चिकू? होय, तिचं
हसा की, हसा की लागत, एवढं रागाने बघितलं.
बरं झालं, पेढा तुम्हीच खावा.
सगळी चारतात पेडा बिडा. इकडं सगळं पेड, मिठाई आणि इकडे कॅडबरी ठेवली बघा.
ए, ताई.
आता इकडे मी कॅडबरी आणणार आहे थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवतो.
ए, इकडे या लेकरांनो, बाजूला या, मागे सर.
चला, आता शेवटी फायनली आजी आजोबा आले.
आजी आजोबा.
काय पण तुला की वय जरा.
आजी आजोबा, चला.
यो.
काय करायचं?
हा?
पेढा ते घ्या की.
अरे तिच्या ठीक मध्ये आहे की काय इकडं इथं सागर आणि इकडे मी येऊ. सागर ये इकडे, कुणाकडे तिकडे कुणाकडे.
दे इकडं, दे इकडं. काय करायचं मला सांग
हा.
पेढा
पहिलं. हा, चालूच आहे, जाऊ दे बस.
पेढा नाही तर लाडू काहीतरी घ्या, एकच घ्या.
सागर.
हा.
लाडू
हा?
फक्त त्यात सगळी दिसली पाहिजे, बाकी काय नाही करायचं.
हा, काय?
लाडू पेढा गुलाबजाम.
गुलाबजाम त्यांनी घेतला. तुला गुलाबजाम खायचा आहे का?
हा हा हा.
सरळ सरळ सांग मला गुलाबजाम खायचं.
हा हा.
हा, घ्या इकडं. कुणाला चालायचं?
कुणाला चारायचंय? तुम्ही चारा जावायला.
हा? कसं चालायचं? हाताचं कसं करायचं? हात असं नाही ना करता येत.
फोटो काढ.
एकमेकाला चाल. हा हा
असू दे, हा.
हा चला.
हा हा अर्धा अर्धा खायचं. हा हा
खाली बसून काढा.
ते स्टोरेज फुल म्हणायला लागले.
कसं आहे?
आय.
त्याला काहीतरी म्हण बरं. त्याला नाही काय म्हणायला.
हा, दोघाला चारलं का? मी तर चारलं दोघाला.
मामा राहिला की चारायचा.
थांबा थांबा, फोटो काढू दे की.
मी चारलं दोघाला, चारलं ना.
थांबा थांबा, त्याच्यातला फोटो काढत जरा. थांबा एक मिनिट. काय आपलं घरचाच कार्यक्रम आहे, कुठं जायचं?
बरं तुम्ही ऐका ना सागर, तुम्ही तिकडे डिलीट करा तर माझा आणि ताईचा फोटो.
बरं घ्या.
असलं करा मध्ये येऊ द्या.
हा
हे काय करा मध्ये.
बरं, असू दे.
दाजी पुढे या.
हा हा.
हा, हेच आहे घ्या.
दाजी पुढे सरा. गुलाबजाम घ्या, ती सागरने खाल्लं.
नाही का?
हाय का?
बरं.
त्याला लय झाले गोड ते.
हा.
सांबार भात खायचा आहे.
हा हा हा, हसा हसा.
सांबर भात खायचाय का? हा.
स्माईल.
ते हसायला ते कसं कोण कमी नाही.
ओके ओके, भरपूर झालं.
गार गार एक घास खा.
अय खायला लागतंय शिट्या.
बापाचं खाल्लं पण माझं काहीच नाही का?
अयो.
हा?
त्याचं काढायचं त्याचं.
धर धर धर, असं असं चार. हा.
हा, हे लय भारी आहे.
हो का आला पिल्या.
धर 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 धर, असं चार. हा, लागलं.
झालं का? मामाच्या पाठीवर बसला.
ओके.
बसा.
हा, मी जाऊ.
बरं बरं, हा.
बापू ती फुग्याला कशी खेळती आय कसा चाललाय?
त्याला किती?
हो पिल्या.
अयो, पिलू आला चारायला लाडू.
हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, पुढे जा, पुढे जा.
ह्या हाताने पिलू, ह्या हाताने, ह्या हाताने, ह्या हाताने.
हा,
चल चल, काय असं दे.
कसं फोटो
इकडे बघ, इकडे बघ. हो हो हो.
काय काय चालतंय काय?
अयो अयो,
ते कळतंय का सगळं?
तू माझ्यापाशी का थांबली?
तोंड बघ कुठे आहे तुझं.
झालं झालं बाळा, लय खाल्लं फोटो, लय खाल्लं.
हा.
दीदीच्या त्याच्याकडे दीदी.
घेतो घेतो त्याला व्हिडिओ मध्ये.
उचलून ठेव एक.
चल सांग. हा हा, चला. हा.
दे.
व्हिडिओ मध्ये होतंय परत करताय परत.
चालू केलंय ना?
हा हा, ते
तिला लय भारी बघत
हा,
बसू दे.
सगळी कॅडबरी हाणायला लागल्यात, मला पण कॅडबरी हाणावं लागते वाटतं लवकरच.
हा, मस्त झालंय.
आय आय म्हणलं बाबा पण पाहिजे की, पण इकडं बाबा आहे, तिकडं आहे.
<laughs> शेजारी शेजारी बसली.
थोडं चुकलं जरा माझ्या बरोबर आलं.
ए, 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 थांबा थांबा थांबा.
हा, दाजी असा गिरा तुम्ही दातच दिसणार.
ए, फोटो कसा निघतो रे आता?
निघतोय.
हे बघा, हे बघा, ही दावा ही ही.
निघलेला कसं कळतोय?
निघतोय निघतोय ती दावा.
अरे निघलेला कसा कळतोय फोटो?
काढले की
सगळं मामा.
अजून काढतो.
हा घे की तुझ्या पुढे की घे की. हो को हो.
आता आम्ही आजी आजी उठा तुम्ही.
काय करायचं?
हान हान हान.
आता मी बसली तर आजीला येऊ दे. बसा की.
बस बस बस.
गावला गावला गावला. थांब थांब, मी पण हाणणार आहे.
तुम्ही सगळं संपून टाकता, मी खाऊन घेतो.
बस
हो यो लय गायब व्हायला लागलेला का?
यांचं बघितलं काय चाललंय?
हो को को को.
केडभर हाणते ते.
चोर पळाला, चोर पळाला.
ए, लका दोनच राहिले इथं कॅडबरी.
जाऊन दे, हा, जाऊन दे चला.
हो, सगळ्याच गेल्या, सगळ्याच गेल्या आता तर.
गायब.
सगळ्यांनी कॅडबरी. हो हो हो, संपले की आता तिथल्या कुठून घेता?
दात दिसेना कुणाचंच. हा, दिसतात ना, खात्यात ते दिसतात.
आता तिकडे सगळे बघा की.
सगळे हा हा हा.
काढा फोटो.
कळ ना मला फोटो बाबा, नाही निघलं तर वरडते नाहीच मला.
निघतय निघतय. हो को.
ए, निघले का बघ रे पहिले मला. काहीच कळलं नाही. बटणं तर दाबले का तुम्ही?
म्हणली सरकार पोराला सरकार.
निघले नाही ना?
आमचं झालं ना, आजीचं झालं ना.
मटर दाबले ते मी, मला काय माहित नाही.
तू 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 राहिला चारायचा.
ठीक आहे, आता मीच चारतो.
हा, बरं तू ए, हा, तू
ए, काय खायचंय? सांग.
ए,
हो का? चल बस गाडीवर, बस गाडीवर चल.
हा, चला आता मामा मामा आले तर आता पेढाचा. त्या दोघांना काय पाहिजे विचार. हा, पलीकडनं जावा. त्यांना दोघांना काय पाहिजे? ए, तुम्हाला काय पाहिजे सांगा. हा, मामा आलाय आता, सारखा बाजूला सगळी. हा, मामा आलाय. मग पिलाचा मामा आलाय आता.
कडक दिसलं काय?
सगळं तुम्हाला एक एक चारतो.
हा, सगळं मग हो, घे. बघ, कुणीतरी असं केलं का? घ्या, सगळंच घ्या. खायचं आता आणलंय म्हणल्यावर. हा.
हा, सगळं अर्धा अर्धी जरा. हा, कर इकडे दोघाला बी. खायचं असतं, अर्धा अर्धा खा, अर्धा अर्धा खा, दोघाला खायचं असतं.
हा, अर्धा अर्धा खाऊन टाकायचं.
ताई, ताई,
सांबर भात खायचाय, पोट भरून हितच.
मला वेगळाच भात ऐकू येतोय, बिर्याणी भात ऐकू येतोय काय मला?
बिर्याणी भात ना, सांबर भात आहे. इकडून डोळ्यावर चमकतंय या.
ओके.
त्यामुळे होय.
स्वतः पण खात मग. हा.
हे खायचं होतं.
अरे मामा.
अजून काय राहिलं?
आणि हे दोन राहिले.
राहिलंय वय. चारा फोटो मी वरच्यातून दाबू का?
दोन्हीकडे बघायचं, इकडे दोन्हीकडे बघायचं.
लाडू.
लाडू, लाडू खावा आता. महत्वाचा लाडू या, त्याला लाडू पाहिजे. हा, बर्फी नाही, महत्वाचा लाडू आहे.
हा की काय हा
हा, हा. चल.
हा.
ठेव तुझ्याकडे.
इथल्या दोन प्लेटी मोकळ्या झाल्या, सगळ्या लेकरांनी पळवलं. अरे घरच्या घरी चाललं या होय.
तुमचं कामच झालं.
तरी घरच्या घरीच आहे.
ए, धर तू असा हातात तरी तुझ्या हातात असा हा उचल चल.
Bye bye.
हा, हे काय? असं फिरव इकडं तिकडं.
हा, इकडं आता पोशाख द्यायचा जावाय बापूंना.
ते भिवूनच जायचा.
काय खायचंय? गुलाबजाम खायचंय तुला? खायचंय का? दुखतं आपण.
राहून दे.
अरे प्लेट संपले की प्लेट येतले समोरच्या तर.
राजे, इकडे बघ.
दुसरी टोपी, ती टोपी दे रे पिल्या, पप्पांच्या डोक्यालाच टोपी नाही. तसं असतं वे मग काय.
हा, इकडे बघा. टाका मग टाका.
मी बघते इकडं.
बघा इकडे. लगेच. हा, ओके.
Okay, bye bye.
आपली नाही.
बघा.